नमस्कार मंडळी, आज आपण पूर्ण व्हिडिओ बघू कुरडयाचा. तर मी 2 किलो गहू भिजत घातले होते. गहू काय मी जुना घेतला नाही, जो मिळाला तोच लोकवनचा. तर तो पहिला तर मी एका पाण्याने धुवून घेतला आणि त्याच्यात पाणी टाकून रात्रभर, आपल्याला पहिलाच दिवस आहे हा, भिजत घातला. सकाळी मी दुसऱ्या दिवशी पाणी काढून टाकलं आणि दुसरं पाणी घातलं, तेही काढून टाकलं दुसऱ्या दिवशी आणि नवीन पाणी घातलं. असं मी तिसऱ्याही दिवशी केलं. त्याचं पाणी रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी काढून परत दुसरं पाणी टाकायचं. 3 दिवस केल्यानंतर चौथ्या दिवशी मी डबा उघडला आणि पाहिलं तर फार फेसाळायला पाणी दिसलं. तर मला ते 5 दिवस भिजत घालायचा होता, पण चौथ्या दिवशी खूप फेसाळायला पाणी दिसलं आणि भरपूर उग्रवास येत होता आणि लक्षात आलं की गहू चांगला भिजला आहे. तर त्या दिवशी निर्णय घेतला की आपण चीक काढायचा. तर पहिलं पाणी काढल्यानंतर मी त्यात दुसरं एक पाणी टाकलं, कारण खूपच उग्रवास येत होता आणि त्याला थोडंसं वरच्यावरच एका हाताने हलवून ते पाणी काढून घेतलं. हे पहा, हे काढून घेतले पाणी पहिलं ओतून दुसरं. तर त्याच दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी संध्याकाळी मी चीक काढायचा निर्णय घेतला. थोडं थोडं पाणी टाकून मी मिक्सरवर गहू बारीक करून घेतले आणि ओतून घेतलं. असं करत मी पूर्ण चीक काढून घेतला, म्हणजे वाटून घेतलं थोडं थोडं पाणी टाकून. आणि आता मी जेवढं हाताने पिळता येईल तेवढं गव्हाचा कोंडा काढून घेतला आणि नंतर एकावर एक अशा 3 चाळण्या ठेवल्या एका डब्यावर, स्वच्छ डब्यावर, ज्यात मी गहू भिजाय घातले होते तोच डबा मी धुवून घेतला आहे. तर एक पुरणाची चाळणी आहे आणि 2 पिठाच्या चाळण्या आणि असा चीक ओतून घेतला आहे. प्रत्येक वेळेस मी ढवळून चीक घेते, म्हणजे खाली बसू नये. आणि हे पहा, एका वाटीनं ओतून घेते, तर खाली डब्यात आपोआप व्यवस्थित पडतं आहे आणि वर शिल्लक चाळ राहतो आहे, म्हणजे गव्हाचा कोंडा. आणि हळूहळू चमचा पण फिरवते मी त्याच्यावर. तर हे पहा, खूप मस्त 3 चाळण्याची कमाल झाली आणि खूप 3 चाळण्यांनी मस्त चीक निघाला. शेवटी थोडंसं पाणी ओतलं आहे मी. हे पहा, आपला चीक पूर्ण गाळून झाला आहे आणि हे पहा, कोंडा पण व्यवस्थित निघाला आहे. ह्या चाळण्या मी काढून घेते आणि दाखवते तुम्हाला चीक. हे पहा, जवळजवळ पाऊण डब्यापर्यंत मी पाणी आणि चीक एकत्र करून ठेवून देणार आहे रात्रभर.
तर हे डब्याला टोपण लावून मी हे रात्रभर ठेवून देणार आहे. सकाळी आपण ह्याच्यावरचं पाणी काढून घ्यायचं आहे. हळूवारपणे पाणी ओतून घ्यायचं आहे, जास्त न हलवता. पाणी ओतून घेतल्यानंतर चीक आपल्याला सोडवून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. जेवढा चीक भरला आहे तेवढंच पाणी आपल्याला पातेल्यात गरम करायला ठेवायचे आणि त्यात टाकायचे चवीप्रमाणे मीठ. मी मीठ विरघळून घेतलं आहे आणि आता तुरटी फिरवून घेते. तुरटीचे मी 3 ते 4 वेळे पूर्ण केलेत पाण्यामध्ये आणि पाणी गरम झाले पूर्ण उकळल्यानंतर एका साईडनं चीक ओतून घ्यायचा आहे आणि लाटण्यानं आपल्याला हलवत राहायचे सतत. हलवायला कुठेही कमी नाही पडायचं, कारण खाली चिकटलं जाईल, तर सतत हलवत राहायचं आहे. थोडा ह्या टायमाला किंचित गॅस कमी केला तरी चालेल. हे पहा, लगेच घट्ट होतो चीक आणि फटाफट हलवून घ्यायचं आहे, साईडचं काढून घ्यायचं आहे मध्ये टाकून आणि झाकणही लावायचं आहे. झाकण लावल्यावर 7-8 मिनटं झाकण तसंच ठेवायचे, पुन्हा काढून पुन्हा असं हलवून घ्यायचं आहे सतत, खाली चिकटला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आपल्याला. असं करत मी 20 ते 22 मिनिट चीक चांगला शिजवून घेतला 2 किलो गव्हाचा. आणि हे पहा, गरम असतानाच फटाफट मी कुरडया करून घेतल्या. काही पातळ साचा लावून केलेत आणि काही जाडसर पण केलेत मी, तर दोन्हीही खूप सुंदर झालेत. आणि पहा, हे वाळवून घेतले उन्हामध्ये. मी 2 दिवस वाळवून घेतले, म्हणजे कडक वाळण्यासाठी. तर वाळवत असतानाच माझ्या इथं जरा पाखरांनी त्रास दिला, तर कबूतर आणि पारवं आहेत आमच्या इथं, तर त्यांना लक्ष राखायला लागलं मला दिवसभर. हे पहा, तर मी दिवसभर बसूनच होते बाहेर. आणि ते चांगलं 2 दिवसांनी वाळल्यानंतर आपण तळूनही बघूया. हे पहा, 60 ते 65 कुरड्या झालेत माझ्या. तळून बघूया. मी ह्याच्यात पापडखार वगैरे काही घातलं नाही, फक्त मीठ घातले. तर खूप सुंदर स्वाद झाला याचा, खुसखुशीत लागतात. तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा गव्हाची.